आज ना बासुंदी बनवते बरं का, त्यासाठी हे 1 ते 1.5 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. ही साईसकट ठेवलेलं आहे. आता याला छान एकदम घट्ट होईपर्यंत, जवळजवळ हे दूध अर्ध होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. हे बघा, आता दुधाला चांगली उकळी येते. हे बघा, याला सतत हलवायचं आहे, साय येऊ द्यायची नाही आहे, कंटिन्यू हलवायचं आहे. आता दूध बरंच आटलं आहे, अजून आपल्याला हे अर्ध होऊ द्यायचं घट्ट एकदम. हे बघा, बासुंदीमध्ये हे केसर टाकण्यासाठी मी दुधात त्याला भिजवलं होतं, पिवळा रंग छान येतो. त्यानंतर आता हे ड्रायफ्रूट्स आहे, काजू बदाम, नंतर विलायची पूड आणि साखर. हे आता आपण ते अर्ध झालं की त्यामध्ये टाकणार आहेत. हे बघा, दूध आता अर्ध पातेलं झालंय, खूप वेळचं उकळत आहे. हे एक पातेलं दूध होतं. हे बघा, आता भरपूर घट्ट झालं. आता हे केसरचं दूध त्यामध्ये टाकूयात आणि छान उकळी घेऊ. यानंतर साखर टाकू. आता ह्याला चांगलं उकळून घेऊ.
असं बोलल्यावर वाईट वाटतं ना, कशाला बोलायचं?
यामध्ये आता हे विलायची पूड, त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स.
आपली बासुंदी रेडी आता. हे बघा, आपली बासुंदी आणि पुरी रेडी आहे. या गरम गरम पुरी आणि बासुंदी खायला. तुम्ही पण अशी बासुंदी नक्की करून बघा.